नमस्कार मीनाक्षी पाटील ब्लॉक्स मध्ये तुमचं स्वागत आहे मी आज बनवणार आहे खेकड्याचं कालवण आपला आंगडा आणि खेकड्या तर हे बघा मी आंगडे कापाय तोडायला घेतलेले आहेत आंगडे तोडून झाले का आपल्याला खेकडे साफ करून घ्यायचे चला आपण पूर्ण बघूया हे आता आपण सगळे डांगे तोडून ह्याचं वाटण करून रसा काढणार आहे ह्याच्या पाण्याचा वाटण करून पाणी काढणार आहे तर हे आपल्याला ठेवायचे आहे हां मी फक्त एवढंच ठेवलेलं आहे हे पण काढले काढायचं आहे मी सगळे खेकडे माद्या घेतल्या आहेत चिंबोऱ्या भरलेल्या आहेत हे बघा सगळे मी पाय काढून ठेवलेत फक्त मागचे जो पंख असतो हा तोच ठेवलेला आहे हा जो खाडीचा चिकटपणा असतो ना सगळा खेकड्याच्या बाजूने हा बघा दिसतोय स्पष्ट तर हा एक ब्रश आपल्या दाताचा दा ब्रश पण चालेल माझ्याकडे हे साफ करायचे ब्रश आहेत हे मी ब्रश लिमाट म्हणून घेतलेले तुम्हाला पण मिळून जातील तिथे तर हा ब्रशने मी साफ करणार आहे तर पूर्ण जेवढं घाण दिसतं आहे ना तेवढं मी काढणार आहे जे खाडीचं जेवढं चिकटपणा असतो त्यांच्या अंगावर तो काढून घ्यायचा आहे मी खेकडी कापत नाही अखंडच मी कालवण करते कारण का मला ती भरलेली खेकडी खायला आवडतात मी कधी धुवून असं आतून धुवून कधी घेत नाही हे बघा बघा मग कसा होता आणि आता बघा व्यवस्थित साफ झालेला आहे हा असं साफ करून घ्यायचंय बघा हा पण तेवढाच घाण आहे सगळीकडून तुम्हाला दाखवते सगळं कसं साफ केलं मी दाताचा ब्रश घेतला तरी चालेल घेऊ शकता दाताचा ब्रश पण नवीन घ्या दाता ब्रशने पण होत ते माझ्याकडे हे वापरण्याचे ब्रश आहेत तर हे मी असे वेगळेच ठेवते हा बघा चकचकीत झालेलं आहे पूर्ण खाडीचं जे असतं ना कारण का त्याच्याने वास येतो हे जे मोठे अंगडे आहेत जे नंतर खात्या येणार तर ह्याचे पण मी पेस्ट करून घेणार आहे ह्याचं पाणी काढून घेणार आहे तर मिक्सरच्या भांड्यात टाकायच्या आधी चेचून घेऊया कारण का ते खूप आतमध्ये वाचतात मिक्सरचं भांडं खराब होईल हे बघा मी या प्रकारे हे सगळे आंगडे चेचून घेतलेले आहेत त्याचे जे वरचे जे असतात आंगड्यांचे टोक दात ते मी काढून घेतले आणि हे धुवून घेतलेले आंगडे बाकीचे सॉरी पा, हे पाय त्यांचे हे आता मी थोडंसं पाणी घालून वाटून घेणार आहे मिक्सरमध्ये आणि गाळून घेणार आहे ताको ते गाळून झाल्यावर पाणी ह्याचं कसं निघतं हे बघा मी पाणी घालून छान असं वाटून घेतलेलं आहे तर आपण हे गाळून घ्यायचं आहे चला गाळून घेऊया मी आता ही गाळणी घेतलेली आहे तर ह्याच्यात आपण पूर्ण हे वाटलेलं त्यात गाळून घ्यायचं आहे कारण का ती पूर्ण याची खवळ्यांची असते ना फांगड्यांची कस आहे ही चांगली काढून घ्यायची आणि जे याच्यातलं बावाचा गाळ असतो तो सगळं गाळून घ्यायचा व्यवस्थित बघा पटकन गाळला जातो पुन्हा पाणी घालायची गरज नाही जास्त बस एवढा गाळ काढला तरी छान आणि हे आता आपण कालवणात वापरणार आहोत ह्याची चव खूप उत्तम लागते खूप छान चविष्ट होतं कालवण हे असं करून टाकलं की आता हा गाळ आहे हा आपण फेकून द्यायचाच होता काढून हे बघा याच्यामध्ये जराही कस नाहीये गाळून घेतलेलं आहे चल आता आपण कालवण घालून घेऊया कालवण्याची तयारी करूया चल आता आपण खेकड्याच्या रशाची तयारी केली आहे हे मी टोप तापत ठेवलेलं आहे ते तुम्हाला बाकीचं साहित्य दाखवते हे आपण मागाशी काढलेलं आंगड्यांचं हे पाणी ते वाटण आहे आपलं खोबरं सुको खोबरं लसूण मी आलं आणि कांदा हे भाजून घेतलेलं आहे दोन चमचा आपला घरगुती आता मी आगरी मसाला वापरते म्हणून आगरी मसाला दोन चमचा हळद अर्धा चमचा आणि धणा धना पावडर अर्धा चमचा आणि थोडंसं चिमूटभर हिंग आणि लसूण पेस्ट आलं लसूण पेस्ट बस आणि हे आपण देऊन घेतलेली खेकडी आता आपण कालवून हे करून घेऊ रसा घालून घेऊया त्याच्यामध्ये तेल तापलेलं तूप तापलेलं आहे थोडंसं अजून एक पळी तेल टाका हिंग घालते पहिला सगळ्यात आधी हिंग घातलेलं आहे आणि मी आता आले लसूण पेस्ट घालते हे बघा थोडीशी तांबो तांबूस होऊ द्या तोपर्यंत आपण इथे हे मिक्स करून घेऊया बाकीचा मसाला आता हे का हे वाटण मी ह्याच्यातच घातलेलं आहे आणि हे आपले सर्व मसाले मीठ थोडंसं कमीच घालायचं खाडीतले खेकडे असतात तर थोडेसे त्यामध्ये मीठ असतं खाडीचं तर थोडंसं आधी घालायचं नंतर बरंच चाकून बघायचं कमी असेल तर घाला नाही तर नाही हातात झाले तुमच्या चवीनुसार आता हे थोडंसं लाल झालेलं आहे झालेले आहे लसूण आता मी पूर्ण मिक्स करून घेते आणि हे घालून घेते पाणी घालायचं आहे पाणी पण जास्त नाही कमीच घालायचं खेकडी शिजताना त्याचं पाणी सुटतं तर ते कालवण पूर्ण पाण्यासारखं होईल तर जास्त पाणी घालू नका मी जवळजवळ दीड ग्लास पाणी घालणार आहे ह्याच्यामध्ये आता मी एक ग्लास पाणी घातलं आहे अजून थोडंसं पाणी घालणार आहे आणि ह्याला उकळ आणून द्यायचे आपल्याला उकळ आली का आपण ह्याच्यामध्ये खेकडे सोडणार न... आहोत आणि मी ह्याच्यानंतर हे उकळ आल्यानंतर त्याच्यामध्ये मी कोकम पण घालणार आहे दाखवते ह्याला उकळ येऊ द्या उकळ झाले की आपण खेकडे सोडू बघा याला छान अशी बोलू बघा ह्याला उकळ आली आहे कालवणाला तर आपण ह्याच्यात खेकडे सोडून देऊया मोठ्या घेतले होते हे आणि हे मग अशी मी कोकम भिजवले होते थोडे तेही घालून घेते आणि हे असेच राहू द्या ह्याच्यावर झाकण ठेवूया आणि मग थोड्या वेळाने परत बघायचे बघा हे मग असे आपण झाकण ठेवलं होतं तर मी बोलले होते ना खेकड्यांचं पाणी सुटतं ते हे बघा हे खेकड्यांचं पाणी सुटलेलं आहे खेकडी पण आपले एक साईड झाले आता फिरून घेऊया आणि पुन्हा झाकण ठेवून शिजून घ्यायचं थोडंसं पाणीही आटवून घ्यायचं आपल्याला मी झाकून ठेवून देते त्यांना आणि आपण झालं की नंतर बघूया हे बघा छान बघा छान अशी तरी आली आहे तेलाची मस्त शिजून आलेला आहे पूर्ण कालून आपला आंगडा आणि खेकड्या असाच करा खा आणि मला कमेंट्स कमेंट्समध्ये कळवा लाईक करा शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद